नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बऱ्याच दिवसांपासून मला बरीचशी लोक एक प्रश्न विचारत आहेत, तो म्हणजे लोकं आपल्यावर का जळतात? खरं तर कसं असतं माहिती आहे का, जळणं ही एक वृत्ती आहे आणि ती प्रत्येकामध्ये असते. प्रत्येकामध्ये एक मनुष्य जन्म आहे म्हटल्यानंतर प्रत्येक माणसामध्ये ती वृत्ती असतेच. असं कोणी म्हणू शकत नाही की माझ्यामध्ये ती वृत्ती नाही आहे. प्रत्येकामध्ये कमी जास्त प्रमाणात तो गुण असतोच. पण प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, ते आपल्याला दिसत नसतं, पण ती वृत्ती प्रत्येकामध्ये असते. कसं असतं माहिती आहे का, आपल्यापेक्षा कोणी आनंदी दिसला, एखादा पुढे चाललेला दिसला ना, की मग ते आपल्याला आतमधून त्या गोष्टी व्हायला लागतात. त्यातल्या त्यात मोठी माणसं जेव्हा मोठी होतात ना, त्यावेळेस एवढा फरक नाही पडत. पण एखादा गरीबाचं पोरगं जर शून्यातून पुढे चाललं ना, मग तर भरपूर त्रास होतो, भरपूर लोक भयानक जळायला लागतात. कोणालाच वाटत नसतं की आपण पुढे जावं, मोठं व्हावं, आपलं चांगलं व्हावं. जर असं कोणाला वाटत असेल तर ते म्हणजे आपले आईवडील आणि आपले एक दोन चार मित्र. बाकीच्या कोणालाच वाटत नसतं की आपण पुढे जावं, आपलं चांगलं व्हावं. जवळच्या लोकांना तर अजिबातच नाही. एक वेळेस लांबची लोकं आपल्याला सपोर्ट करतात, पण जवळचे लोकं कधीच सपोर्ट करत नाहीत, कधीच करत नाहीत. म्हणतात तुला काही लागू दे, मला येऊन फक्त सांग. पण ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये गरज असते ना, साधं कोण जवळ पण येत नाही. आणि ही रियालिटी आहे, कारण ह्याला जर आपण सपोर्ट केला तर ही पुढं जाईल, ही आतमध्ये एक भीती असते, त्यामुळे कोण सपोर्ट नाही करत. जळत कोण नसतं माहिती आहे का, ज्याला शिकायचंय, ज्याचा लर्निंग ॲटिट्यूड आहे ना, तो कधी जळत नाही. तो समोरच्याकडून त्याला जे पाहिजे ना ते घेतो आणि स्वतःची ग्रोथ करतो, समोरच्याला ॲप्रिशिएट करतो. पण ज्याच्याकडे तो लर्निंग ॲटिट्यूड नसतो ना, तो जळत राहतो. बोलला तरी उगा औपचारिकता दाखवण्यासाठी हा हा वरून वरून दोन चार शब्द बोलायचे नाही, हा हा ठीक आहे. पण ही लोक नकली असतात. अशा लोकांचा स्वभावच तसा असतो, ती फक्त आपल्यावर जळतात अशातला विषय नसतो, तो प्रत्येकावर जळत असतात. कारण त्यांना समोरचा व्यक्ती पुढे गेलेला आवडतच नसतं. फक्त आपणच पुढे गेलं पाहिजे, आपलं चांगलं झालं पाहिजे असं त्यांना वाटत असतं. त्यामुळे ते समोरच्याला कधी ॲक्सेप्ट नाहीत करत. समोरच्याला तोडणं, त्याला धीर सोडण्याच्या बाबतीत मजबूर करणं हे त्यांचं काम असतं. ज्यावेळेस समोरच्याचा धीर सुटतो ना आणि तो ज्यावेळेस मागं जातो ना, मग ह्या लोकांना आनंद होत असतो. पण अशा लोकांकडे कधी लक्षच नाही द्यायचं, कधीच नाही द्यायचं. त्यांनी किती जरी प्रयत्न केले ना, आपल्याला फरकच नाही पडला पाहिजे. या जगामध्ये आठशे करोडपेक्षा जास्त लोक आहेत, त्यामुळे हे मुठभर लोकांच्या आपण कधी नादी नाही लागत बसायचं, त्यांना आळं करायचं, सोडून द्यायचं. पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्यावर लोक जळतात ना, त्याचा फायदा आपल्यालाच होत असतो. कारण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस लोक आपल्यावर जळतात त्यावेळेस आपल्याला वाईट वाटतं, आपल्याला राग येतो आणि त्यामुळं आपल्या आतमध्ये एक ऊर्जा निर्माण होत असते.
फक्त त्या ऊर्जेत आपल्याला जर युटिलाइज करायला जमलं ना, मग आपल्याला कोणी अडवू नाही शकत, कोणीच नाही. जेवढे पण महान लोक झालेत, जे पण वरी गेलेत ना आयुष्यामध्ये, त्या प्रत्येकाला ह्या प्रॉब्लेममधून जावं लागलंय. पण त्यांनी काय केलंय, ती जी ऊर्जा असते ना ती आपल्या कामामध्ये कन्व्हर्ट केली आहे. त्या लोकांना आपण एक शब्दही नाही बोलायचा, आपलं काम बोललं पाहिजे. ज्यावेळेस आपलं काम मोठ्या लेवलला होतं ना, मग तीच लोकं येतात आपल्याजवळ, वा वा वा, आम्हाला पहिल्यापासूनच माहीत होतं पोरगं लय भारी. नाही, असं भरपूर झालंय माझ्यासोबत म्हणून बोलतोय. त्यामुळे अशा लोकांचा कधी जास्त विचार करायचा नाही, आपण फक्त आपल्या कामावर फोकस करायचं. ज्या दिवशी आपलं काम बंद राहतं ना त्यांच्यामुळं, त्यावेळेस ते जिंकलेलं असतात. त्यांचं जे मोटिव्ह असतं ना ते त्यांनी साध्य केलेलं असतं. त्यामुळे अशा लोकांपासून एक हजार फूट लांब राहायचं, जायचंच नाही त्यांच्यासमोर. आपण फक्त आपलं काम मोठं करत राहायचं, भरपूर फरकच नाही पडला पाहिजे. त्यांच्याकडे बघायचंच नाही कोण काय बोलतंय आणि काय बोलत नाही. जर त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागलो ना, मग आपण स्वतःच स्वतःच्या हाताने हारतो, कारण त्यांच्याकडे लक्ष देण्यामध्येच आपली भरपूर एनर्जी खर्च होते. आपली जी पुढची पावलं पडणार असतात ना त्यामध्ये व्यत्यय यायला लागतो. त्यामुळे ही जी जळणारी लोकं असतात ना त्यांच्याकडे कधी बघायचंच नाही. काही होऊ द्या, जळत राहा म्हणायचं, राग झाल्यावर बघू आपण. आणि खरं सांगू का, हे जळणं कधी थांबतं माहिती आहे का? ज्यावेळेस माणूस ॲक्च्युअलमध्ये मोठा होतो. मोठं म्हणजे आतून मोठा झाला पाहिजे माणूस, त्याची आतून उत्क्रांती झाली पाहिजे. बाहेरच्या दुनियेमध्ये माणूस किती जरी मोठा झाला ना, ही वृत्ती जातच नाही. त्यामुळे बाहेरचा मोठेपणा आपल्याला आयुष्यामध्ये जास्त कामी नाही येत. त्याने आपल्याला सुविधा भेटतात पण आनंद नाही मिळत. इनफॅक्ट त्या गोष्टींमुळे आपण आनंदापासून जास्त दूर जातो. पण जो माणूस स्पिरिच्युअल पाथवर चालतो, जो स्वतःला जाणून घ्यायला लागतो, जो या परमेश्वरासोबत नातं जोडतो, जो या ब्रह्मांडामध्ये एकरूप होतो, त्याला परत ह्या किरकोळ लोकांचा काहीच फरक पडत नाही. कारण तो ॲक्च्युअलमध्ये आतून श्रीमंत झालेला असतो. त्याला बाहेरच्या बाकीच्या गोष्टींचा फरकच नाही पडत. कोणी चांगलं बोललं तरी ओके, कोणी वाईट बोललं तरी ओके. त्यामुळे आयुष्यामध्ये आतून श्रीमंत होणं खूप महत्त्वाचं असतं. प्रॉब्लेम बाहेर नसतो, प्रॉब्लेम हा आतमध्ये असतो. ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट कळते ना, मग आपण राजा होत असतो. मग त्या छोट्या मोठ्या बेडकाने किती जरी उड्या हाणल्या ना, समुद्राला काय फरकच पडत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये अशा लोकांकडे लक्ष न देता स्वतःवरती काम करायचं, स्वतः मोठं व्हायचं, बाहेरच्या दुनियेतही आणि आतल्या दुनियेतही. तेव्हा मग ॲक्च्युअलमध्ये आपण पुढे जात असतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.